नमस्कार, मी विजय जाधव. speed news 24च्या माध्यमातून आज आपण एका वेगळ्या विषयाला स्पर्श करतोय. शहरावासियांनी टाकलेला जो कचरा आहे तो सगळा कचरा पुराच्या पाण्यातून या ठिकाणी इतरच होत आहे. मी जयंती नाल्याच्या अगदी समोर उभा आहे आणि यात आपण ज्या टाकलेल्या आहेत त्या पाण्यातल्या बाटल्या आहेत, केळाच्या साली आहेत, वेगळ्या प्रकारच्या आहेत, ड्रायफ्रूटच्या वेगवेगळ्या प्रकारची पाकिट आहेत. ती सगळी पाकिटं जी आहेत ती सगळी या कचऱ्याच्या रूपाने या ठिकाणी येत आहेत. म्हणून हा जर कचरा जर योग्य व्यवस्थापन करायचा असेल तर एक सुजाण नागरिक म्हणून माझी जबाबदारी काय आहे, यामध्ये प्रत्येक नागरिकांना आपला जो कचरा आहे तो व्यवस्थित एकत्र केला पाहिजे. ओला कचरा, सुका कचरा तो वेगळा केला पाहिजे आणि जो ओला कचरा आहे तो ओला कचऱ्यात टाकला पाहिजे, सुका कचरा सुक्या कचऱ्यात टाकला पाहिजे. याशिवाय घातक कचरा जो आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या बाटल्या, लोखंडी खिळीबिळी, हे सगळ्या प्रकारचं कचऱ्याचं व्यवस्थित वर्गीकरण करून चांगल्या प्रकारचं करणं काम हे आपलं आद्य कर्तव्य आहे. जर आपण ह्या नागरिकांना प्रत्येक असं प्रत्येक नागरिकानं हे आपली जबाबदारी म्हणून जर केलं असतं तर आजची ही कचऱ्याची व्यवस्था, भयानक व्यवस्था आपल्याला या ठिकाणी दिसली नसती. ही कचऱ्याची भयानक व्यवस्था फक्त कोल्हापूर शहरालाच नव्हे, महाराष्ट्राला नव्हे, तर संपूर्ण जगाला आज या ठिकाणी एक भेडसावणारी समस्या झालेली आहे. कारण आपण बघितलं, पाण्याची बाटली 10 रुपयाला, 20 रुपयाला मिळते. पाणी आपण पितो आणि बाटली कुठेही फेकून देतो. असा हा प्लॅस्टिकचा कचरा, वेगळ्या प्रकारच्या प्लॅस्टिकचे जे कवर आहेत त्या कव्हरच्या माध्यमातून सगळे कवर नदीच्या माध्यमातून वाहत जाऊन समुद्राच्या काठाला जवळजवळ 350 ते 400 मीटरचा वेगळ्या प्रकारचा थर असा साचलेला आहे आणि त्या थरामुळं संपूर्ण त्या पाण्यात असणारे, समुद्राच्या पाण्यात असणारे जलचर आहेत, मासे आहेत, कासव आहेत, त्यांना एक वेगळ्या प्रकारचा या ठिकाणी त्रास होत आहे. याला सगळ्याला जबाबदार कोण, तर आपण केवळ आपण आहोत. म्हणून ह्या कचऱ्याची समस्या साधी जर करत असेल तर सुरुवातपासून अगोदर प्रशासन शासन करेलच, पण माझी एक जबाबदार नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया किंवा काय काम आहे ह्या रीतीनं आपण जर केलं तर या ठिकाणी हे खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतं. नाहीतर भविष्यात ही कचऱ्याची समस्या जीवघेणी होणार आणि यानंतर वेगळ्या प्रकारच्या रोगराई पसरणार, आपण आजारी पडणार आणि त्याचा संपूर्ण फटका संपूर्ण मानवजातीला बसणार. त्यामुळं आताच आपण सावध होऊया आणि स्पीड न्यूजच्या माध्यमातून ह्या विषयाला जी गवसणी घातलेली आहे त्या गवसणीच्या माध्यमातून मी जबाबदार नागरिक, मी सुज्ञ नागरिक या म्हणून कचऱ्याची व्यवस्था मी व्यवस्थित विल्हेवाट लावणारच, अशा माध्यमातून चांगलं काम करण्यासाठी तत्पर होऊया.